नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar seven rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मराठा समाजासाठी एक विश्वासार्ह वधूवर संस्था म्हणजेच श्री षडानन वेरूळकर यांची वेरूळकर सकल मराठा सोयरीक विवाह संस्था. वेरूळकर सर गेली अनेक वर्षे मराठा समाजातील वधूवरांसाठी विवाह जुळवण्याचे काम करत आहेत. सकल मराठा समाजातील अनेक वधूवरांची लग्न वेरूळकर सकल मराठा सोयरीक मॅट्रिमोनीमधून जुळली गेली आहेत. अतिशय अल्प नोंदणी शुल्कात श्री षडानन वेरूळकर सर मराठा समाजातील वधूवरांसाठी अमूल्य काम करतात. मराठा समाजातील वधूवरांची जास्तीत जास्त लग्न ठरावी आणि लग्नाआधी स्थळांची योग्य ओळख व्हावी या दृष्टिकोनातून वेरूळकर सरांनी फ्री म्हणजेच पूर्णपणे मोफत ऑनलाईन वधूवर मेळावे आयोजित केले आहेत. या वधूवर मेळाव्यांमध्ये वधूवर आपल्या कुटुंबियांसह सहभागी होऊ शकतात. अगदी घर बसल्या स्थळे पाहायला मिळणे आणि तेही कोणतीही फी न भरता यासारखे सोपे काहीच नाही. या ऑनलाईन वधूवर मेळाव्यांमध्ये वेरूळकर सर स्वतः वधूवरांना सखोल माहिती विचारतात, त्यामुळे सर्व स्थळांची माहिती मिळते, अपेक्षा योग्यरित्या कळतात आणि स्थळे पसंत करणे सोपे जाते. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या मेळाव्याची माहिती देणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळेल, तो व्हिडिओ जरूर बघा आणि मेळाव्यासाठी नावनोंदणी करा. जास्तीत जास्त संख्येने सकल मराठा समाजातील वधूवरांनी या वधूवर मेळाव्यांचा जरूर लाभ घ्यावा. वेरूळकर सकल मराठा वधूवर सूचक केंद्राची वेरूळकर सकल मराठा सोयरीक डॉट कॉम ही विवाह संस्था विवाह क्षेत्रात उत्तम काम करत आहे. ही वेबसाईट अतिशय युजर फ्रेंडली असून तिचे नोंदणी शुल्क अत्यल्प आहे. नाममात्र नोंदणी शुल्कात तुम्हाला सकल मराठा समाजातील सुयोग्य स्थळे बघायला मिळू शकतात. या विवाह संस्थेच्या सेवेचा तुम्ही जरूर लाभ घ्या. वेरूळकर सरांच्या फ्री ऑनलाईन मेळाव्यात तुम्ही सहकुटुंब सहभागी होऊ शकता. हा व्हिडिओ जर पालक बघत असतील तर तो तुमच्या मुलांना जरूर दाखवा. वेरूळकरांच्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करा. तुम्हाला रजिस्ट्रेशन करणे कठीण जात असेल तर वधूवरांची मदत घेऊन प्रोफाईल क्रिएट करा. ऑनलाईन स्थळे कशी बघायची हे वधूवरांकडून शिकून घ्या, तसेच वधूवरांना स्थळे बघण्यासाठी प्रोत्साहन द्या.
स्थळे निवडताना वधूवरांच्या अपेक्षांचाही विचार करा. आपल्या मुलांना jodidar शोधण्याचे स्वातंत्र्य द्या. एखादे स्थळ योग्य आहे की अयोग्य आहे याचा शांतपणे विचार करून निर्णय घ्या. आपले निर्णय मुलांवर न लादता चर्चा करा आणि एखाद्या स्थळाविषयी आपली मते काय आहेत आणि ती का आहेत हे त्यांना पटवून द्या. तसेच वधूवरांचे स्थळांच्या बाबतीतील दृष्टिकोन समजून घ्या. त्यांना त्यांचा jodidar कसा हवा आहे हेही समजून घ्या. मित्रांनो, या वेबसाईटमध्ये सर्व उच्च विद्याविभूषित वधूवर आहेत. ज्या पालकांची मुलं मुली नोकरी करण्यासाठी बाहेरगावी गेलेली आहेत त्या पालकांनी वेबसाईटची माहिती मुला मुलींना जरूर पाठवावी आणि नाव नोंदणी करण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. तुमच्या एका योग्य कृतीमुळे तुमच्या मुलांना उत्तम jodidar मिळू शकतो. महाराष्ट्रातील मराठा, देशमुख, शहाण्णव कुळी, कुणबी, तिरळे कुणबी, धनाेजे कुणबी, खैरे कुणबी, बावणे कुणबी, जाधव कुणबी या समाजातील उच्च विद्याविभूषित वधूवरांची आज रोजी भरपूर स्थळे उपलब्ध असलेली व महाराष्ट्रातील सर्वात कमीत कमी नोंदणी शुल्क असलेली एकमेव व विश्वसनीय वेबसाईट म्हणजेच वेरूळकर सकल मराठा सोयरीक वेबसाईट. काही शंका असतील तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर वेरूळकर सरांशी तुम्ही स्वतः बोलू शकता. मग मराठा समाजातील वधूवरांनो, जास्तीत जास्त संख्येने वेरूळकर सरांच्या ऑनलाईन मेळाव्यात आणि वेबसाईटवर तुम्ही रजिस्ट्रेशन करा आणि सुयोग्य असा jodidar मिळवा. वेरूळकर सकल मराठा सोयरीक वेबसाईट, साकारा आपली नवीन नाती, इथेच मिळवा आपला जीवनसाथी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल seven rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.